तर आपला ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट ऑर्गॅनिक खतं वापरल्यामुळं 2 महिने इथं गुडघ्याएवढं पाणी असताना सुद्धा ऊसाला कुठल्या प्रकारचा रोग नाही किंवा पिवळटपणा नाही किंवा कुठलाही त्याला कमजोरी आली नाही. तर हे याचं विशेष आहे. आज तारीख आहे 24 ऑक्टोबर 2025 आहे, म्हणजे 11 महिन्याचा ऊस आहे.
ऑक्टोबर.
भूमी पॉवरची एक बॅग आणि 10-26ची एक बॅग असं, आणि सोबत गांडूळ खत आणि ड्रिचिंगमध्ये प्रीमियमच्या 2 वेळेस ड्रिचिंग झालं.
हां, दोन वेळेस डोस झाला. हं. हं.
आता ग्रो नायट्रोकिंगची फवारणी,
झाले, तीन झाले फवारणी.
ग्रो नायट्रोकिंगच्या 3 फवारण्या झाल्या आता ऊस लहान असताना. आज 11 महिने झाले, तर मग फायदा काय झाला?
त्याच्यामध्ये हाईट पण वाढलेली आहे आणि कांड पण मोठं मोठं झाड आहे.
हां हां,
त्याच्यानंतर ऊस असं
ऊसाचे कांडे किती आहेत सध्या?
सध्या 25-26 आहे.
हां, 10 मोजा.
1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14,
हां,
15, 16, 17, 18, 19, 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, जवळजवळ 29 कांड्यावर ऊस गेलेला आहे.
29 कांड्यावर ऊस आहे.
हां.
11 महिने झाले. तर कुठल्याही पिकाचं उत्पादन वाढवण्यासाठी Green planet कंपनीचे खतं 1 एकरला, 2 एकरला, 4 एकरला आपण स्टेप बाय स्टेप रासायनिक खत 50%, 60%, 70% कमी करत करत आपण प्रोडक्ट वापरावं. मी खात्री देईन आपल्याला, ग्रीन प्लॅनेटचे प्रोडक्ट आपण एक बार वापरायला सुरू केलात तर जिंदगी वापरत चाला, एवढी मी खात्री देतो. कारण आम्हाला 14 वर्षापासून वापरतो आम्ही.